श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज विश्वगुरु यांचा आज पालखी प्रस्थान सोहळा सुरू झालेला आहे. पहा किती सुंदर असे वारकरी, अनेक वारकरी या ठिकाणी आलेले आहेत. पहिला व्हिडिओ आपण बघितला की ज्याच्यामध्ये घोडे होते आणि हा आता दुसरा व्हिडिओ या ठिकाणी सुरू होतोय. छानपैकी असा हा रथ विश्वगुरु खूप छान. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज की जय, त्र्यंबकराज भगवान की जय. हर हर भोले नमः शिवाय. पायो जी मैंने राम रतन धन पायो. बँड आहे, सनई आहे. छान प्रकारे या ठिकाणी पालखी सोहळा सुरू आहे. आणि आता आपल्याला दिसत आहेत ते विश्वगुरु यांचा हा रथ जवळ येतोय. पहा, विडेकरी या ठिकाणी विडेकरी दिसत आहेत. विडेकरींच्या पाठीमागे पताका, पताकांच्या पाठीमागे तुळशी वृंदावन. सुंदरपैकी हा चाललेला हा सोहळा. याची देही याची डोळा. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून आपणास हरिभक्त परायण कीर्तनकार भागवतकार चंद्रशेखर शुक्ल आपल्याला देत आहेत. आले विश्वगुरु आले.
कसं काय लावता येईल मावशी तुम्ही वरती ती पालखी खालती?
देवस्थानचे सगळे या ठिकाणी
किमान तुम्ही तिथे गेले असते, हात बी वर केले असते तर तुम्हाला मी नंबर बी सांगितलं असतं फोटो लावला.
वेगवेगळे मानकरी. आणि आता आपण पाहतात तो विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचा रथ.
मावशी बरोबर आहे, पण आम्हाला असं छापता येईल ना,
जगाची माऊली जर का आळंदी येथे आहे तर संबंध विश्वाचे गुरु श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ अर्थातच ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी, ब्रह्मगिरी आपण पाहतात, गंगाद्वार पाहतात आणि याच्या संपूर्ण पायथ्याशी आले विश्वगुरु आले.
मला ना छापायला बांधायला बांधून घ्या.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम संतश्रेष्ठ vishavguru निवृत्तीनाथ महाराज. अनेक महाराज मंडळी या ठिकाणी आहेत. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. पहा तरुण वारकरी मंडळी, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
हा विटकरी बाबा,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. पहा हे तरुण वारकरी. आपण म्हणतो की वारकरी तरुण मंडळी येत नाहीत, पण ही तरुण सगळी मंडळी माऊली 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 करत अफाट असा हा जनसागर. जिथपर्यंत माझा कॅमेरा जातोय तिथपर्यंत हा जनसागर आपण बघताय.
हा ना ते होत नाही पण आता काय करणार.
आपल्याला निवृत्तीनाथ कलश सुद्धा या मंदिराचा आपल्याला दिसतोय. पहा विश्वगुरु या ठिकाणी आलेले आहेत. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी प्रस्थान सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज की जय. आपल्याला दर्शन होत आहे पालखीचं, महाराजांचं. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज की जय. निवृत्तीनाथ महाराज की जय. पुन्हा एकदा आपण या समस्त वारकऱ्यांना साष्टांग दंडवत घालूया. त्र्यंबकेश्वर भगवान की जय. गंगा गोदावरी माता की जय. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज की जय.